दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भैय्याजी जोशी यांच्या वक्तव्याचा निषेध करत उबाठा गटाचे शिवसैनिक एकवटले आहेत. जोशी यांनी माफी मागावी, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय. पाहूयात.
निफाड येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात उबाठा गटाचे शिवसैनिक एकवटले. भैय्याजी जोशी यांनी मराठी भाषेविरुद्ध केलेल्या अपमानजनक वक्तव्याचा संपूर्ण महाराष्ट्रभर निषेध उमटत असताना निफाडच्या शिवसैनिकांनी देखील या वक्तव्याचा तीव्र निषेध केला. भैय्याजी जोशी यांनी जाहीर माफी मागावी, अन्यथा त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी ठाम भूमिका शिवसैनिकांनी घेतली.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. खरं तर अरे आवाजच कमी आहे माझा, पुढे तूच पुढे नाही तर पुढे फिरव, असं फिरव.
थोडा माग होय ना, म्हणजे सगळे बनवतील.
सप्रेम जय महाराष्ट्र. खरं तर महाराष्ट्र आणि मुंबईची माय मराठी भाषा, ज्या मराठी भाषेचा भैय्यूजी जोशी यांनी जो अपमान केला, ते असं म्हणाले की मराठीत मुंबईत मराठी बोललंच पाहिजे असं काही नाही, सगळ्या भाषेचे लोक मुंबईमध्ये मराठी बोललंच पाहिजे असंही काही नाही. एकंदरीत गुजरातला गेलं तर आपण गुजराती भाषा आहे, पंजाबला गेलं तर पंजाबी भाषा आहे, कन्नडला तामिळनाडूत गेलं तर तामिळ भाषा आहे. महाराष्ट्रातच मुंबई आणि मराठी भाषा का नाही असा प्रश्न आमचा शिवसैनिकांचा आहे. म्हणून मराठी भाषेचा जो अपमान भैय्यूजी जोशी यांनी केला त्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी आज हा निषेधार्थ आवाज उठवलेला आहे. निफाडचे PI यांना हे निवेदन देतोय आणि भैय्यूजी जोशींनी सार्वजनिक माफी मागावी, माफी नाही मागितली तर त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी आमची निफाड शहर शिवसेनेच्या वतीने मागणी आहे. त्याचा लवकरच त्यांनी पाठपुरावा घ्यावा, अन्यथा शिवसेनेच्या वतीनं भैय्यूजी जोशींच्या विरुद्ध ज्या मराठी भाषेचा त्यांनी अपमान केला अशा माय मराठीसाठी आम्ही सर्वजण समर्थ आहोत.
मग ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि मुंबई महाराष्ट्राला मिळण्यासाठी मराठी माणसाने रक्त सांडलेलं आहे आणि ही मुंबई जी महाराष्ट्राला मिळाली ती अनेक मराठी माणसांच्या त्यागातून, बलिदानातून आणि रक्त सांडून मुंबई मिळाली. महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये मराठी भाषेचा आणि मराठी माणसाचा अपमान कदापि सहन केला जाणार नाही. भैय्याजी जोशी यांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे मराठी भाषेच्या संदर्भात, त्या संदर्भामध्ये निफाड शहर शिवसेनेच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्यांनी माफी मागावी ही निफाड शहर शिवसेनेच्या वतीने मागणी करतो.
गुन्हा दाखल न झाल्यास आंदोलनाचा इशारा शिवसैनिकांनी यावेळी दिलाय. निफाड police स्टेशनमध्ये निवेदन देण्यासाठी शिवसैनिक मोठ्या संख्येने जमले होते. निवेदन स्वीकारताना police स्टेशनचे PSI Vishwanath Nikam, police हवालदार नितीन सांगळे, विकास जाधव, ढेकळे, सानप आणि इतर police कर्मचारी उपस्थित होते.
यावेळी उपस्थित उबाठा गटाचे जिल्हा युवासेना जिल्हाध्यक्ष विक्रमदादा रणवे, निफाड शहराध्यक्ष संजय धारराव, मुकुंद होळकर, गोपाळ कापसे, रतन गाजरे, संजय शिरसाट, आयुष निकम, प्रमोद गाजरे, बापूसाहेब कुंदे, रमेश जेवघाले, बाळू डांगरे, नाना सानप, जावेदभाई शेख आणि नीरज चोरडिया यांसारखे प्रमुख शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. मराठी भाषेचा अपमान सहन केला जाणार नाही असे ठाम शब्दात शिवसैनिकांनी सांगितले आणि माफी न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.